PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
नमस्कार, आपणा सर्व सुदान नागरिकांचं स्वागत आहे फलटण चौफेर या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण म्हाडा लोकसभेमधली असणारी राजकीय गणितं या ठिकाणी जनसामान्यांचा कौल अनुभवण्याकरता आपण आलेलो आहोत. आपण आलेलो आहोत फलटण तालुक्यातील असणारं क्रांतीचं विद्रोही विचार जपणारं या तडवळे गावामध्ये. आता चला पाहूयात या तडवळे गावामध्ये असणाऱ्या सर्वसामान्यांच्या मनामधला असणारा म्हाड्याच्या खासदाराचा कौल. आणि तरुण मतदार आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
म्हाडा या ठिकाणी लोकसभेची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे आणि आपल्यासमोर दोन उमेदवार आहेत, तर आपला कौल कोणाच्या बाजूने असेल?
उमेदवार आहेत दोन, पण मराठा समाज पूर्णपणे तीव्र नाराजी आहे मराठा समाजामध्ये.
हां,
माढा मतदारसंघात मराठा समाज मनोज जरांगे पाटलांनी जसा आदेश दिला आहे की ज्याला पडायचं त्याला पूर्ण ताकदीने पडा, मराठा समाज नक्कीच तीव्र ताकदीनं मतदान विरोधात पडू शकतं.
पण
मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत.
कुठं विद्यमान सरकारच्या की विरोधी पक्षाच्या?
विद्यमान सरकारनं केल्याच नाहीत मागण्या पूर्ण, पूर्णपणे फसवलं आहे मराठा समाजाची पूर्ण फसवणूक केलेली.
म्हणजे या ठिकाणी महायुतीचा उमेदवार आहे,
मराठा समाज पूर्ण नाराज आहे माढा मतदारसंघात.
म्हणजे म्हाडा मतदारसंघात मराठा समाजाचा फॅक्टर या ठिकाणी कामी येतोय असं तुमचं म्हणणं आहे.
मनोज जरांगे पाटील जसा आदेश देशील त्यांना दिला, ज्यांना पाडायचं त्याला ताकदीने पाडा, त्या हिशोबानेच मराठा समाज काम करणार आहे आणि तीव्र नाराज आहे मराठा समाजामध्ये.
रामकृष्ण हरी.
काका, या ठिकाणी म्हाडा लोकसभेची या ठिकाणी निवडणूक जाहीर झालेली आहे आणि या ठिकाणी तुतारी आणि कमळ हे समोरासमोर या ठिकाणी उभे आहेत, तर आपला कौल, आपला मनातला खासदार या ठिकाणी आपला कौल कुणाकडे जातोय?
मनातला खासदार तसं वाटतंय बरं का. आता आम्ही बाकीचं काय नाही म्हणत, आम्हाला असं वाटतं की आता 500 वर्षापूर्वी समजा राम मंदिर झालं नाही, ह्या भाजपच्या काळात झालेले, तरी आमची अशी इच्छा आहे की बाबा ह्या वेळेस आहे का नाही आम्हाला उमेदवार दोन्ही बी पसंत नाही ते तसे, परंतु आम्ही काय होतं नेत्याकडे बघून जर आम्ही मतदान करणार आहे, आम्ही असं म्हणतो की भाजपलाच मतदान व्हावं, भाजपचे खासदार निवडून यावेत हीच इच्छा.
हम्म हम्म हम्म
कारण का मोदी साहेबांना अजून एक 5 वर्ष चान्स द्यावा, कारण का मोदी साहेब इथं सत्तेत आल्यापासून जरा देशाचं भवितव्य जरा बरं वाटते, कारण का हिंदू धर्माबद्दल त्यांना जागृती आहे.
हम्म
आज पाकिस्तान टिवटिव करणारं मोदी आल्यापासून जरा शांत पडलेला आहे, तरी आम्हाला असं वाटतं की मोदीच परत सत्तेत यावे, त्याच्याकरता हे कुठला कोणी का खासदार असा ना, परंतु भाजपचे खासदार निवडून यावे अशी आमची इच्छा आहे.
म्हणजे मोदी फॅक्टर या ठिकाणी महत्त्वाचं ठरेल.
बस बस बस.
बरोबर युवा वर्ग आहे आणि लोकसभेच्या मतदानाला प्रथमतःच त्या ठिकाणी सामोरे जात आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी म्हाडा लोकसभेमध्ये या ठिकाणी निवडणूक, सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे, याच्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील समोरासमोर आहेत, तर तुमचा कौल साधारणतः कोणाच्या बाजूने असेल?
मोहिते पाटलांच्या समोर.
बरं का,
आपण पहिल्यापासून त्याचसाठी नाही आणि आम्ही जसं हे करतो आहे प्रॉब्लेम सगळं सॉल्व पण त्यांनीच केला आपले, त्यामुळं पहिल्यापासून आपला मोहिते पाटलांनाच पाठिंबा आहे.
म्हणजे पाटलांनीच प्रॉब्लेम सॉल्व्ह केले.
हां हां.
नमस्कार काका.
नमस्कार.
या ठिकाणी म्हाडा लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे. याच्यामध्ये मोहिते पाटील आणि नाईक निंबाळकर समोरासमोर आहेत. तर तुमच्या मनामधला खासदार, तुमचा कौल कोणाच्या बाजूने असेल?
रणजितदादा.
का?
रणजितदादांनी रेल्वेचा प्रकल्प आणला.
बर.
निरादेदरचं काम आता प्रगतीपथावर आहे, चालूच आहे. म्हणजे बरेच दिवसापासूनचा प्रश्न होता तो सोडवला.
बर.
आणि बारामती फलटण रेल्वेचं काम चालू झाले.
बर.
फलटण पंढरपूर रेल्वे काम झाली. आणि तडवळेचं जर म्हणायचं तर खूप दिवसापूर्वीचा आमचा रस्ता काळज तडवळे मुरुम हा बरेच दिवस रस्ता दादांनी आत्ता जवळजवळ 3 कोटी देऊन हा रस्ता चालू केलेला आहे पंतप्रधान सडक योजनेतून.
म्हणजे विकासाच्या जोरावरती तुम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीमागे उभे आहात.
आणि गावात जवळजवळ तो रस्ता 3 कोटीचा आणि गावात असे एक 20-25 लाख रुपये देऊन आमच्या गावात चांगलं काम झालेलं आहे.
ओके, धन्यवाद. म्हाडा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल, नाईक निंबाळकर की मोहिते पाटील?
निंबाळकर साहेब.
का?
कामं भरपूर झालीत गावात, सगळा निधी वगैरे भरपूर आला, रोडची कामं झाली, सगळी कामं झाली.
हे तडवळे गावामध्ये नाईक निंबाळकरांची विद्यमान खासदारांची कामं भरपूर आहेत, त्यामुळे तुम्ही विद्यमान खासदारांच्या पाठीमागे आहेत.
हो, आहे. सोसायटीच्या वतीनं आम्ही सगळी खासदारांच्या साईडने निंबाळकर.
लोकसभेचा पहिला मतदाराचा हक्क बजावणारा तरुण मतदार आपल्याबरोबर आहे, तर आपण जाणून घेऊया त्याच्या मनामध्ये काय आहे. नमस्कार.
नमस्कार.
म्हाडा लोकसभेची या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे, मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी समोरासमोर आहे. तर तुझ्या मनामधला खासदार कोण असेल?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील का?
त्यांनी भरपूर कामं केल्यात.
म्हाडा लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल?
खासदार होय?
हा.
खासदार आम्हाला विजयदादा मोहिते पाहिजेत.
म्हणजे तुतारी?
तुतारी.
हा, का?
तुतारीमध्ये कसं आहे, कामं करणारे माणसं आहे शरद पवार. ही ह्यांनी काम केलं नाही आमचं.
बर.
हे रणजितनी 5 वर्षांनी दे का फेदी रस्त्याचं काम केलं नाही, काय नाही. हा रणजितनी.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
म्हाडा लोकसभेची या ठिकाणी निवडणूक सध्या रणधुमाळी वाजली आहे, तर आपला कौल म्हणजे आपल्या मनातला खासदार कोण आहे सर्वसामान्यांच्या?
आपल्या खासदार तालुक्यातलाच रणजितसिंह नाईक निंबाळकर.
म्हणजे लोकल आता असता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तुमचा कौल आहे का?
काय ते एक तालुक्यातला उमेदवार आहे, ह्या दृष्टीनं तालुक्यातलंच मतदान आम्ही तालुक्यातच करतो.
म्हणजे तालुक्याचं मतदान तुम्ही तालुक्यात करणार, तालुक्याचा उमेदवार असल्यामुळे तुम्ही आपलं रणजितसिंह मोहिते रणजितसिंह नाईक निंबाळकर.
मोहिते पाटील नाईक निंबाळकर.
ठिकाणी अजून एक दूध उत्पादक शेतकरी आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
म्हाडा लोकसभेमध्ये असणारी ही राजकीय रणधुमाळी, तर तुमचा कौल कोणाच्या बाजूने असेल?
आमचा कौल एक तरुण मतदार म्हणून नरेंद्र मोदी यांच्या बाजूने कायमस्वरूपी असणार आहे.
कारण आता बरेच जण म्हणतात महागाई वाढली, हे वाढलं, ते वाढलं, पण महागाई ही कायम वाढतच जाणार आहे. त्याला मोदी काय जबाबदार असू शकत नाही. जशी महागाई वाढली तसं उत्पन्नाची साधनं पण वाढल्यात. पण आता माणसाने काहीच नाही केलं तर तो बेरोजगार राहणारच आहे.
म्हणजे थोडक्यात तुमचं मत या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर विद्यमान खासदारांना जात आहे.
हां, माझं मत रणजितसिंह निंबाळकरांना तर जातं आहेच, पण त्याबरोबर मोदी मोदी हेच आमच्यासाठी सर्व काही आहे.
म्हणजे मोदी फॅक्टरी या ठिकाणी काम येताना दिसतोय.
आपल्या अख्ख्या भारतातच मोदी फॅक्टर चालणार आहे. मोदी आल्यापासून बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत, गावोगावी रस्ते झालेले आहेत, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रत्येक गरिबाला घर मिळालेलं आहे, शौचालय मिळालेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती 6-6 हजार रुपये अनुदान येतं आहे. आज जो गरीब शेतकरी ज्याचं वय झालं आहे त्याला 3000 रुपये पेन्शन महिन्याला 3-3 महिन्याला मिळते आणि 6,000त त्या गरीब शेतकऱ्याचं काय मक्काचं का बी का होईना येते ना, असं आजपर्यंत कुठल्या सरकारने दिलं होतं. आणि मोदी आल्यापासूनच आपल्या देशाची आंतरराष्ट्रीय स्तरावर पण सुधारणा झालेली आहे. आज चार देश आपल्या देशाला आता मानायला लागल्यात, पहिलं असं होतं का?
धन्यवाद. नमस्कार मावशी.
हां, नमस्कार.
म्हाडा लोकसभेची या ठिकाणी निवडणूक सुरू आहे आणि या ठिकाणी कमळ चिन्हाकडून नाईक निंबाळकर आणि तुतारी शरद पवार राष्ट्रवादी गटाकडून या ठिकाणी मोहिते पाटील या ठिकाणी उभे आहेत. तर तुमचा कौल साधारणतः कोणाच्या बाजूने जातोय?
नाही, मोदींनी केलेत चांगली कामं.
तुमचा कौल कोणाच्या बाजूने?
मोदीच्या बाजूने.
म्हणजे कमळाच्या बाजूने, म्हणजे निंबाळकरांच्या बाजूने.
हां,
ठीक आहे, कामाच्या जोरावरती.
कामाच्या जोरावर.
हां, म्हाडा लोकसभेमध्ये सध्या निवडणुकीचा रणधुमाळा जोरात सुरू आहे. रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील सध्या उभे आहेत. तर आपला कौल कोणाच्या बाजूने जातोय?
आमचा कौल बघा, आम्ही पहिल्यापासून राष्ट्रवादीची माणसं.
बर.
आम्ही ह्याच्या अगोदर रणजितदादाच्या बरोबर होतो, आपला माणूस होता म्हणून आम्ही त्यांना गेल्या वेळेस निवडून दिलं.
बर, नाईक निंबाळकरांना.
नाही निंबाळकर. त्याच्यानंतर दादा कधी आमच्या वाडीत आले बी नाहीत, कधी बोलले नाही, कुणाला बोलवलं नाही.
बर.
म्हणून आता ह्या टायमाला आम्ही धैर्यशील पाटील तुतारी.
म्हणजे तुमचा थोडक्यात रोष आहे दादांवरती.
रोष आहे आमचा.
म्हाडा मतदारसंघाची असणारी ही लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, तर आपला कौल म्हणजे आपल्या जनमानसातल्या तुमच्या मनातला खासदार कोण?
जुना खासदार शरद पवारच.
शरद पवार पक्षाचा का शरद पवार? शरद पवार सध्या उभे नाही आहेत या ठिकाणी. शरद पवार पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील आहेत आणि भाजपाकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर जे लोकल आहेत या ठिकाणचे.
हे आता समजा काय असतील ही शरद पवाराकडूनच ही आहे.
ओके, नमस्कार बाबा.
नमस्कार.
म्हाडा लोकसभेमध्ये खासदार म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल?
तुतारी.
तुतारी म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील.
हां, आम्हाला ते काम करतात बरं इकडे व्यवस्थित.
का? बाबा, म्हाडा लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी थेट लढत होती आहे कमळ आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांची तुतारी या चिन्हावरती, तर आपला कौल कोणाच्या बाजूने असेल?
शरद पवार.
का?
का की देशाचे होणारे पंतप्रधान होते, होणार होते, त्यांना मागं ढकललं ह्या BJP सरकारने, त्याच्यामुळे त्यांना आम्ही मत देण्याचं.
तुमची सहानुभूती शरद पवारांच्या बरोबर आहे, सहानुभूतीमुळे तुमचं शरद पवार साईडला आहे.
पवार.